आज दिनांक चौदा मे दोन हजार पंचवीस रोजी देशाच्या बावन्नव्या सरन्यायाधीशपदी न्यायमूर्ती भूषण रामकृष्ण गवई यांची नियुक्ती झाल्याबद्दल हिंगोली येथील जिल्हा न्यायालयात पेढे वाटून आनंद साजरा करण्यात आला. यावेळी समाजभूषण तथा रिपाईचे प्रदेश सरचिटणीस Madhukarrao Manjramkar, advocate P K Shirsat, advocate Deepak Manjramkar, advocate H D Kurade, advocate R N Ambore, Deepak Naik, D J Virkar, advocate Ghangaon, advocate A N Ranbawale, advocate M A Giri, advocate M R Sapate, advocate Nitin Chavan, Vinod Paikrao, advocate Ravi Labade, advocate Vishal Shitale, advocate Vishal Dhawase यांची प्रमुख उपस्थिती होती. Arun Dipke, T V seven, Hingoli.
आणि भूषण गवई हे यांना मी लहानपणापासून ओळखतो आणि त्यांचे वडील माझे नेते होते आणि ते तीन स्टेटचे राज्यपाल होते. आणि भूषण गवई म्हणजे शांत स्वभावाचे आणि अभ्यासू, सर्व समाजाला धरून चालणारे. आज औरंगाबादला पाहिलं मी सगळ्या ठिकाणी भूषण गवईबद्दल प्रतिक्रिया फार चांगल्या अगोदरपासूनच आहे. आणि दुसरी आनंदाची गोष्ट की आपल्या हिंगोली शहराच्या बिल्डिंगचं उद्घाटन, या न्यायालयाचं, कोर्टाचं उद्घाटन त्यांच्या हस्ते झालं. त्रेचाळीस जज इथं आले होते, म्हणजे आपण फार भाग्यवान आहोत या शहरामध्ये. आणि तसेच कुटुंबिक भेट म्हणून माझ्या घरी भूषण गवई साहेब आले आणि या कोर्टाच्या बिल्डिंगच्या उद्घाटनासुद्धा आल्यानंतर त्यांनी माझा, मी एक कार्यकर्ता जुना, त्यांच्या वडिलाचा सहकारी म्हणून त्यांनी माझा सत्कार केला, त्याबद्दल मला फार आनंद झाला. आणि एक बौद्ध समाजाचे न्यायाधीश, आज बौद्ध समाजामध्ये फार उत्साह आहे आणि एक समाजाचे ते विदर्भभूषण गवई म्हणून विदर्भामध्ये आज तुम्ही सकाळ पेपर पाहिला असेल, त्यांची पूर्ण यादी.